महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय व्यवस्थेत महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर तीन ताकदवान पक्ष सत्तेत आहेत: भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस. या त्रिकोणी सत्तेत प्रत्यक्षात जे सुरू आहे ते म्हणजे सत्तेतील अंतर्गत युद्ध, प्रतिष्ठेची शर्यत आणि श्रेयवादाची चढाओढ. विशेषतः एकनाथ शिंदे आणि भाजपचे जेष्ठ मंत्री गिरीश महाजन यांच्यातील शीतयुद्ध गेल्या अनेक महिन्यांपासून पाहायला मिळतंय आणि आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर त्याचे पुन्हा एकदा दर्शन झालंय. पण ही नाराजी फक्त एक सणापुरती, एक दौऱ्यापुरती आहे का, की यामागे खोलवर राजकीय गणित, पॉवर स्ट्रक्चर, पक्षांतर्गत कुरघोडी आणि दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या कालखंडातल्या सत्तेचा पुढचा चेहरा कोण याचा संघर्ष आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय Time Maharashtra. एकनाथ शिंदेंनी जेव्हा बंड केलं, shivsena फोडली, भाजपसोबत सरकार स्थापन केलं, त्यांना मुख्यमंत्री बनवलं गेलं, पण भाजपकडे एकशे सहा आमदार असूनही फडणवीस उपमुख्यमंत्री राहिले. हीच भाजपची आंतरिक खेळी होती. परंतु त्यानंतर ज्या ज्या वेळेस गिरीश महाजनांसारख्या दांडगे भाजप नेत्यांची भूमिका महत्त्वाची ठरली, तिथेच एकनाथ शिंदे यांचं अहम दुखावलं गेलं. कारण राजकारणात श्रेयासाठीची असुरक्षितता सगळ्यात मोठा वाद निर्माण करत असते. गिरीश महाजन हे भाजपसाठी कोर टीममधील ज्येष्ठ, अत्यंत कार्यक्षम, प्रत्यक्ष जनतेशी भिडणारे, संकटाच्या वेळी मैदानात उतरून राजकीय छबी निर्माण करणारे नेते आहेत. महाजन यांना क्रायसिस मॅनेजर असं देखील म्हटलं जातं. कुठेही पूर आला, अतिरेकी हल्ला झाला, दुर्घटना घडली तर फडणवीस त्यांना लगेच त्या ठिकाणी पाठवतात. पण याच गोष्टीमुळे शिंदे यांचं राजकीय अस्तित्व बाजूला पडतंय असं चित्र निर्माण झालं. त्यातच आता आषाढी वारीचा महोत्सव, जो महाराष्ट्रातील सर्वात मोठा धार्मिक आणि सामाजिक उत्सव मानला जातो, त्याचं श्रेय कोणाच्या माथी जाईल ही लढाई सुरू झाली. महाजन यांनी पूर्वीपासून या वारीच्या आयोजनात सक्रिय भूमिका घेतली होती. वैद्यकीय व्यवस्था, स्वच्छता, शौचालय, वाहतूक नियोजन, आरोग्य शिबिरं सगळ्या यंत्रणेला स्वतः हाताळत आले होते. पण यंदा शिंदेंनी अचानक पंढरपूर दौरा ठरवला आणि मोटरसायकलवरून थेट चंद्रभागेच्या वाळवंटात गेल्याचं चित्र कॅमेऱ्यात झळकलं. दुसरीकडे महाजन नेहमीप्रमाणे रेल्वेने जात होते, पण शिंदेंच्या विमान दौऱ्यामुळे त्यांनाही लगेचच पंढरपूर गाठावं लागलं. हे एक पब्लिक इमेजिंगचं युद्ध होतं. शिंदे हे उपमुख्यमंत्री असले तरी अनेकांना अजूनही त्यांचं नेतृत्व अप्रभावी वाटतं. तर महाजन यांचा लोकांशी थेट संवाद आणि कामाच्या कार्यपद्धतीत एक वेगळं वजन आहे. त्यामुळेच दोघांची स्पर्धा प्रत्यक्ष उपस्थितीत, आदेशांमध्ये, फोटोमध्ये, पत्रकारांशी संवादात दिसून आली. पण ही नाराजी इथेच संपत नाही. नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीस मध्ये कुंभमेळा होणार आहे. त्यासाठी स्थापन होणाऱ्या प्राधिकरणावर आणि पालकमंत्री पदावरूनही जोरदार संघर्ष सुरू आहे.
फडणवीस यांना हे काम महाजन यांच्याकडे सोपवायचंय, पण शिंदे गट आणि अजित पवार गट या दोघांनाही तिथे आपले लोक पाहिजेत अशी धडपड सुरू आहे. त्यामुळे जेव्हा महाजन नाशिकला बैठक घेतात त्याच्या आधी किंवा नंतर शिंदे वा राष्ट्रवादीचे नेतेही तिथे उपस्थित राहतात. हाच श्रेयवादाचा खेळ इतका गहिरा आहे की यामुळे अनेक वेळा एकाच प्रकल्पाची दोनदा उद्घाटनं होतात, एकाच विषयावर तीन वेगवेगळ्या बैठकांचा फार्स होतो. शिंदे आणि महाजन यांच्यातील नाराजी आणखी वाढली ती इर्शाळवाडीच्या दुर्घटनेनंतर. दरड कोसळून अनेकांचे जीव गेले. तिथे गिरीश महाजन यांना फडणवीस यांनी तातडीने पाठवलं, पण शिंदे देखील स्वतः तिथे गेले. हे केवळ दुःखद प्रसंगाचं व्यवस्थापन नव्हतं, हे माझं अस्तित्व इथेही आहे असं सांगण्याचा प्रयत्न होता. या घटनांमागे एक मोठं कारण आहे. शिंदे यांच्याकडे मोठ्या संख्येने आमदार आहेत, पण भाजपकडे अजूनही संघटनेचा पाया, माध्यमांवर प्रभाव आणि निर्णयक्षम नेत्यांची फळी आहे. त्यामुळे शिंदे सतत त्यांच्या सत्तेला, लोकप्रियतेला सिद्ध करत राहतात आणि यामध्ये गिरीश महाजन यांचं कार्यक्षम असणं त्यांना खटकतं. या साऱ्या संघर्षामागे एक भीती आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये भाजप स्वतंत्र बहुमताने सत्ता स्थापेल का? जर हो, तर शिंदेंचा उपयोग तेव्हाच संपेल का की महाजन किंवा इतर एखादा नेता पुढचं नेतृत्व स्वीकारेल? शिंदे यांचं shivsena पुनरुज्जीवन अपुरं वाटतंय, तर भाजपला त्यांचं सहकार्य आवश्यक आहे, पण त्यांना मुख्य चेहरा ठेवण्याचा हेतू नाही. हीच गोष्ट या अंतर्गत स्पर्धेचं मूळ आहे. शिंदे या बाजूने राजकीय एकटेपणा जाणवत असतानाच महाजन यांचं सगळीकडे हाताळणी करणं त्यांच्या असुरक्षिततेला खतपाणी घालतंय. या स्पर्धेत सामान्य जनता कुठेच नाही. ना ती दरडग्रस्त भागात दिसते, ना ती वारीतल्या व्यवस्थेच्या गोंधळात, ना कुंभमेळ्याच्या अडचणीत. जनतेसाठी सरकार आहे की सरकारसाठी जनता, हा प्रश्न सतत समोर उभा राहतो. एकनाथ शिंदे आणि गिरीश महाजन यांच्यातील ही नाराजी केवळ व्यक्तिगत स्पर्धा नाही, तर ती सत्तेच्या केंद्रीकरणासाठी आणि सार्वजनिक प्रतिमेसाठी चाललेली लढाई आहे. आणि ही लढाई निवडणूक जवळ येत जाईल तशी अधिक तीव्र होईल. एकाच कार्यक्रमात दोघेही जास्त प्रकाश झोतात राहण्याची चढाओढ करतील, एकाच दुर्घटनेत दोघेही धावत जातील, एकाच योजनांवर दोन पक्ष दोन वक्तव्य करतील आणि यातून सत्ताधारी सरकारमधील संपूर्ण सहकार्याचं नाटक हळूहळू उघडं पडत जाईल. ही नाराजी आहे दाबलेली, पण वेळ आली की ती फुटेल आणि त्याचे परिणाम महायुतीच्या अंतस्थ रचनेवर, भाजपच्या अंतर्गत राजकारणावर आणि भविष्यातल्या मुख्यमंत्री पदावर निश्चितच दिसून येईल. तुम्हाला या सर्वाबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी Time Maharashtra ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.